बोगस लाभार्थी दाखवून अतिवृष्टीचे करोडो रुपये हडपणाऱ्या फरार दोन तलाठ्यांसह संगणक चालकास स्थानिक गुन्हे शाखेनं केलं अटक. संपादक R C news twenty four Rajesh Bate यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी जळगाव जामोद तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसानीमध्ये अतिवृष्टीच्या रकमेचा अपहार केल्याप्रकरणी दोन तलाठ्यांसह एका संगणक चालकास स्थानिक गुन्हे शाखेनं पंचवीस डिसेंबर रोजी अटक केली आहे. दिनांक बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचे कोट्यावधी नुकसान झालं होतं. त्यावेळी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अहवालात तत्कालीन तहसीलदार शीतल सोलाट यांच्या आशीर्वादानं दोन तलाठी आणि संगणक चालक यांनी काही बनावट शेतकऱ्यांच्या नातेवाईकांच्या नावांची यादी नुकसान भरपाईसाठी शासनाकडे सादर करून कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केला होता. या प्रकरणी संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार झाले होते. जामीन मिळावा यासाठी उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात अर्ज दाखल केला होता. संबंधित अर्ज न्यायालयानं फेटाळला. त्यानंतर आरोपी तलाठी उमेश बिल्लेवार, तलाठी अनंता माटे, संगणक चालक महादेव पाटील अशा तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं पंचवीस डिसेंबर रोजी अटक केली. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेनं गोपनीय पद्धतीनं ही कारवाई केली. या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात तत्कालीन तहसीलदार शीतल सोलाट सुद्धा सहभागी असल्यानं चर्चा कारवाईनं होत आहे.